नमस्कार मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आम्ही चाललेलो आहोत कागिनवाडी. रणवेदाचे बेबी सिस्टर आणि बेबी ब्रदर आहे का? दादा, लागत नाही ना काय?
नाही, काही लागत नाही, म्हणूनच मी हे घेतलंय.
नमस्कार मंडळी, याच्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप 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 आणि मनापासून स्वागत. तर आज काल कार्यक्रम झाला रात्री 1:30पर्यंत माझ्या मते आम्ही बोलत बसलो सगळेजण. 1:30 नंतर मावशी थांबले, मावशी आणि आबू थांबलेत, आई, पौरुष आणि सई ते पण तिघं थांबलेत. 1:30ला झोपून मग सकाळी आणि पुन्हा 7, 7:15ला सिया उठली होती, तिला वापस झोपून 8पर्यंत झोप मिळाली. सो असं काही डोकंदुखी, ॲसिडिटी आणि ब्लाबला असं काही होत नाही आहे. आता पण नाश्ता झाला आणि ठोंबीला घेऊन कुठेतरी गेलेत मावशी, आई, सई, सिया सगळीच मिळायला झाले. म्हणून पाठीमागे शोधायला आले त्यांना इकडे बाजूला. But along with that I found this. <laughs> मला कोणी सांगितलंच नाही इतके पपई आलेत. म्हणजे आपल्या ह्याला आलं की अजून भारी वाटतं ना. आता मी जाऊपर्यंत काय I doubt पिकेल ते, पण ठीक आहे. भरपूर आलं आणि खूप मोठं झाड झालं आहे. बघा मंडळी, एवढ्या दिवसाने मी येते तरी पण मला माहिती नाही. म्हणजे फेब्रुवारीमध्ये पण मी आले, पण मी इथं बघितलंच नाही. एनिवेज, मम्मी सिया कुठे आहे? इकडं पण नाही आहे सिया. येऊन मांडीवर बसले की काय ढोलकी कुठे गेली माझी सियो? अगं बाई, मनी घालून बसले, गजब करतेस आता. इथे मटणाचं जेवण झालेलं आहे आणि इथं आमच्या अंकलसाठी छान डब्बा पॅक करून जात आहे. संपलं थोडंसं आहे आता. मला पहिला वाटलं अंकल गाडी घेऊन येणार आणि इथं जेवणार आहेत.
होय, आम्हाला बी वाटलं तसंच ग.
दादा कुठे गेलास रे? भाकरीच खायला मी अजून दादा.
नको ना घालू, नको ना घालू.
रणवीर, तू शर्ट दुसऱ्यांदा भिजून घेतला सकाळपासून.
काकी बघ ना, ती कोचती आम्हाला.
मातीला.
नको.
एक्सक्यूज मी, हॅलो. गोव्याला जायचं ड्रेस घालायचं नाही इथं घरात आमच्या. <laughs> मी कधी म्हणलं नाही.
Bye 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 Siya.
चल, हे पार्सल घेऊन जाऊया आपलं.
जावा जावा, घेऊन जावा सियाला.
She is not manageable. अरे, पार्सलचं डुंगू दिसलं.
गाडी चालवणार आहेस काय? पेढा गाडीवर चालवणारच आहे आता. काय?
काका, ठेवू काय?
गाडी चालवणार आहेस? गाडी चालवणार आहेस? डोळ्याला काय चाललं म्हणजे बाबूच्या?
बाय.
मावशा बाय, उद्या परवा भेटूया.
आणि फोनवर बोलतोय की आता.
परवा भेटतोय घे.
व्हिडिओ कॉल असतोय.
हळू जा रे आब्या.
Yes yes.
बंद करू. काय चावलंय काय माहिती बाई रात्री तिला.
जा तुम्ही बी निवांत पडा जरा आता.
हो बाई, आता झोपणार जरा. सियाला भरवते आणि घोडा बेचकेस होते.
घोडा बेच के सोबत.
बाय.
होय होय.
हं?
अगं बाई बाई बाई.
<laughs> आजू बाय.
बाय बाय सिया. सिया बाय. आम्ही दोघी जण जातो, तुम्ही जावा दोघी जण.
आहो.
कोल्हापूरला चाललोय का?
जावा, आम्ही दोघी जण जातो हा? आम्ही जाऊ दोघी जणी.
अरे
शी. जा. शी.
बाबा, हलू नकोस रे. आपण कशाला जाऊया?
अगं जा जा, जा.
आप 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 आप.
आता तिला कळालं आजी चालली.
Bye Siya, bye.
चल रणवीर, बाय.
Siya.
तोंड बघा काय करतो.
Bye या.
सिया नाही जात आहे.
लवकर ये.
सिया, सिया बाय करते.
सिया.
फसली रे एक पोरगी फसली. आम्ही बाहेर जाणारच नाहीये. जे गाडीत बसल त्याच्याकडे सिया.
ते साक्षीच्या मम्मीने काल साडी घेतली.
राहू दे की तुमच्याकडे. पुन्हा तुमचीच ना, तुम्हाला घेतली.
हा. सांगितलं तुला.
Bye bye subscribers.
हा हो, बाय बाय सबस्क्रायबर्स.
चला हो.
या, जाऊ का?
Yes yes.
झोपा ही गाडीत निवांत.
सिया बाय.
Bye Siya.
सई दिला बाय कर.
नाही नाही, जा, जा.
सिया टक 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 टक.
हा, जा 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 लवकर लवकर जा.
Siya bye.
हळू जाओ, बाय.
चला.
अगं, अगं, नको ग राणी रडू.
नाटके रडा बघा, नाटके रडा.
रणवीर बाय. ओ ग, ओ ग. सिया बाय.
आई आई आई.
बाय पिल्लू, बाय. बाय बाबू.
चला हो, येतो.
हा चला सावका जा.
बाय सिया.
साक्षीला सांगा.
हो हो,
ओ ग, ओ ग. ओ ग, ओ ग.
चला
ओ.
बाय बाय. डोळ्यातले अश्रू दाखव.
आई गाडी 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 आणि कुठे?
चला.
अगं रडकी ढोलकी.
नाही रडली.
त्याला इथं सोडून जातो.
हा पेहरेदार, हे हमारा घर का पेहरेदार आहे.
त्याला इथं सोड. मंकी मंकी पेरेदार. इथंच थांबाळा. कोण आलं की त्यांना थांबव. हा.
कुठे रे आजी गेली आणि काय रडालाच नाहीस की? सिया.
क्षणात असते तिचं सगळं.
तोंड तुझा बघ कसं माकडासारखं झालं तोंड.
छान मंगूर बाय चाल. सी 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 आवतो तोंड.
आमची चहा झाले, चहा नाही झोप झाली, चहा झाला, खाऊ झालं. आता आम्ही फिरायला चाललो. सी बाय सिया, बाय टाटा.
हे हॉस्पिटल मस्त मोठं झालं मी आता.
हो.
मागच्या वेळी मी आले तेव्हा काहीच म्हणजे फर्स्ट फ्लोअर पण बहुतेक झालेला नव्हता.
हो. जरा इकडे जाऊन तिकडे.
चला गे बाहेर जरा असं गार वाटायलंय बाई, आत काय गरम व्हायलंय मरणाचं.
हो, लय भारी आहे वातावरण. वरती टेरेसवर लय भारी आहे.
मस्त वाऱ्या आलंय.
टेरेसवर गेला असं टेरेसवर.
पप्पांची लई आठवण आली बाई मला आज, काय माहिती.
नाही रे, कृष्णराज नाही गेलीस कोल्हापूरला. तू ऐकत नाहीस बघ अजिबात.
खरं काय व्हेरी गुड.
अरे पडशील सोनवल्या.
आता जेवतेच ना ग. आम्ही चालून आलेलो आहोत आणि इथे आमची गवारी निवडणी चालू आहे आणि इथे ह्या स्पेसिफिक व्यक्तीकडे गवारी खाणे चालू आहे. दोन धुवून दिलेत तिला पुसून. शे हवा दे. छी घाण, एवढं नाही घालायचं तोंडात. घाण आहे, घाण आहे. <laughs> रणवीरचा पसारा बघा आमचा. हे आता इथं भरून ठेवलंय मी भरपूर. हा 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 सुख गरम गरम तव्यातली भाकरी, मग भले ते मटण असू देत, भाजी असू देत, काही असू देत. म्हणजे मटणाचा नाद नाही सोडा, पण तरी आहे बघ तबाही करते हुए. लागेल मामाना तुला काय, मला काय आणलं? हळद आणि फ्रेंड. वाव.
केव्हाही कार्यक्रम असले का नाही, मध्ये एक दोन काय खाल्लं की नाही काय होत नाही ना त्यात. आम्ही कसं करायला लागलोय बघितलं बघितलं असलं.
नमस्कार मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आम्ही चाललेलो आहोत कागिनवाडीला. आज माझ्या भाऊरायाला सुट्टी आहे, म्हणजे आज मंगळवार आहे, त्याचा हक्काच्या सुट्टीचा दिवस आहे. सकाळपासून निवांत मूवी बघितलं, नाश्ता बिष्टा पण आज बाहेरूनच आणला होता सकाळी. आणि जरा झोपून उठून आत्ता आम्ही चाललेलो आहोत कागिनवाडीला. पोचू एक अर्धा तासात मॅक्स.
झालं.
आणि आमच्या बरोबर आलेले आहेत. आई झोपला की रे हा?
ए, पापा मेरी जान.
ए राण्या टोण्या, एवढ्या लवकर झोपतात रे?
रणवीर झोपायचं नाही अजिबात.
ए बाळा पडशील तिकडा, इकडे माझ्याजवळ रानू
रोज रोज पापा मेरी जान गाणं म्हणून ऐकून झोपतोय म्हणत तो.
ये माझ्याजवळ, पडशील पडशील.
होय, वहिनी सांगत होती मग.
बाहेर येऊ, तिथे येऊ मी रणवीर, मी बाहेर जाऊ परा.
पापा मेरी जा, आतू मेरी जा म्हणायचं नाही.
नाही, पापा मेरी जान आहे.
<laughs> आता कागिनवाडीला पोचलोय. ते असे आमच्या सगळ्या हद्दीला असं कुंपण घालून घ्यायचं चालू आहे, म्हणजे तारेनं वगैरे, कारण की तिकडे वरच्या साईडला प्राणी पण खूप ना हे करतात नुकसान, आणि एक आपलं एक एरिया एक हे होऊन जाते म्हणून. हे सगळं बांध हे करून घेतले वाटतं मम्मी, नुसतं आता तार लावायचे आहेत.
पोल पूर्ण झाले हद्द.
होय, झाले वाटतं. इथपर्यंत आले म्हटल्यावर झाले. आणि मला वाटतं ह्या बांधाला आहेत का काय?
नाईस.
इथं गेट येणार.
यादवडे घराणे. हा, यादवडे फार्म्स.
इथं फार्म्सला यायला ते आता हे म्हणजे फार्म इथं बांध की आहे.
त्याला फक्त फार्म हाऊस बांधतो.
इथं फार्म हाऊसच बांध रे. हे काय छानच आहे की, अर्ध्या तासाच्या अंतरावरच आहे की का?
तूच बांध दादा. बेस्ट.
हो, इथं खाली नुसतं हे करून वरच्यावर बांधू शकतो तू.
तुझे लाईफ लॉंग गिरायक आम्ही पुणेकर तरी.
तिला कॉल द्यायचं.
हं? होय. पौरुष तर काय म्हणणार पार्टनरशिप मध्ये नव्हे, पौरुष म्हणणार पार्टनरशिप मध्ये ओपन करूया.
आणि ह्याचे मित्र पण आहे, ह्याचे मित्र पण
हे तोंडाकडे बघते.
अण्णा मदतीला आलोय आम्ही पण.
तुम्ही आले आता म्हणून आली ती.
होय अण्णा. सिया सिया आल्या तार जोडायला.
ए, कुठल्या जंगलात आला?
सिया आल्या. अरे करण पण आलाय की.
आल्या ते आल्या संध्याकाळी.
वेळ झालो हो लई निघाला घरातनच. ही पोरगी झोपून उठायला, मग तिचा आणि खाऊ तरी बनवून घेतलं, भरवायला नाही आता भरवणार.
मार नाही पिसा मारून पोट.
मग तुम्ही ह्याला जाणार नाही आत्या कुठं?
जाणार की आता हिळच आटपल राजाचं तेव्हा सोडणार.
चला आपण खाऊ खाऊया. चला कुठं बसू? इथंच बसू का? सियाला खीर बनवून आणलेली, खीर खाऊन झालेलं आहे. चला आता घर घर दाखवते आतनं. आज उघडलंय पण अंधार आहे, पण स्टील टाकले. घर उघडले तर बघूया चला आतनं. म्हणलं टॉर्च दाखवतो, टॉर्च. आतनं पूर्ण बंद आहे, रस्ता पॅक. वरून काहीतरी साप बी पडला म्हणजे झालं, गेलोच नाही आत. आणि लाईट पण नाही आहे मेन. मामा उन्हात थांबून थांबून आणि सावळे झालेत आत्तीच.
आता 2-3 दिवस बाई मी चहा घेऊन येतोय आणि 4 वाजल्यास पुढे थांबतोय त्याच्या आधी.
रणवीर बाय.
ए बस कर ये. ए बाई बस बस.
चला, पाणी आता कमी असणार विहिरीत.
मिळून
पक्क्याकडे पाय लावून किती जातील पाय लावून ते.
पक्क्या करायला असं वाटलं मला.
पक्क्याकडे बी जायला लागणार, कारण ते युरिया एवढं पाहिजे लागणार, पक्क्यापेक्षा युरिया एवढं प्रॉब्लेम.
पक्क्यापेक्षा युरियालाच आधी सगळ्यात
ए सिया,
आता जावं तरी एक टेन्शन कसं आहे सांगतो मी, तिला घेऊन जायला पाहिजे, पण ते काय होतंय यांच्या साईड
चला आणि एक बाबांच्या घरी आलोय आम्ही. अरे वा, आता हे छान केलंय की बाबा हे वगैरे. मी मागच्या वेळी आलो तेव्हा या फरशा नव्हत्या. अरे बाप रे, कोण आहे हे?
या
सिया काय खाणार?
या
जेवणार आहे का सिया? ओ गॉड, हे बघा आजकालची पिढी. जा रे लॉन मध्ये खेळ जा जरा जा. कोण आहे कुठला?
नाही, सगळी पोरं असली खेळतात. लास्ट टाइम मी आलतो ना, सगळी कपल कपल खेळत होतो.
तेव्हा खेळलेले. हा बॉडी बिल्डर.
उचल उचल त्याला, उचल उचल उचल.
काय झालंय?
नाही नाही, धरायचं नाही. तुला भाऊ करायला येतो.
बा रणवेदाचे बेबी सिस्टर आणि बेबी ब्रदर आहे का?
होय.
दोघं पण सेमच घातल्यात, दोघांचा हात पण सेम.
हा, हळू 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 हळू.
बाळा, तसं करायचं नाही बाळा, तू मोठा आहेस का नाही?
सियो सियो इकडं बघ. ए ए बिल्ल्या,
त्याला हातात दे बाळ.
कुठं आलीस तू? तुझ्यापेक्षा लहान बेबीला बघायला आलीस ना? नुसतं उभारतो म्हणते बघा.
उभारतो म्हणते होय.
शुभाडाचा.
जाते होते ना अंजू, हलवत राहा.
ओ my God.
चांदीची मामानं कात्री केलेली आहे म्हणावं.
होय, चांदीच्या कात्रीनं बाळाची केस 5 कट करणार
धर तिला.
नाही, हे सुनील दादाने दिलेली आहे कात्री.
आहे.
सिया
हो, सुलमामाने दिलेत.
सुनील मामाने दिलेली होती म्हणजे कात्री.
सिया,
नयनच्या बाळाचं चांदीच्या कात्रीनंच करायचं.
इकडं बोलव की तिला काहीतरी.
सिया हे बघ, धर सिया, धर सिया सिया, काय काय
वरची घे वाटलंस, लांब आहे.
ए भेंटू, हलू नकोस.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
<laughs>
म्याव म्याव
ते काय बोटात तरी माझी बोटं तरी बसतात त्याच्यात.
Gym gym हो सिया
हळू हा, ती हलती.
ए मम्मी, जरा धर तिचं तिला.
सियो, हे बघ हे बघ.
डोकं वरची घे की दादू केस.
त्याच्यात माझी बोटं पण बसणार, कसं मी कापणार आहे?
म्याव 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 म्याव. धर धर तुला खा, आ खा, आ खा, आ आ आ आ
काय? येस,
येस,
आ. झालेलं आहे.
दाखव केस,
मामाने केस कट केलेले आहेत पाच
केस दाखव.
पाच घेतल्यात माझं.
ए दाखव दाखव.
केलेले आहेत
<laughs>
दिसलीच नाही.
मामाने.
हा दिसली दिसली. वाव,
आता आपण छान छान तयार झाल्यानंतर आणि परत आणि हिचा टकलू करून आपण छान छान मामाचा ड्रेस घालून मामाने ही छान चेअर दिलेली आहे.
टकलो करायचं, टकलो. हा हा, ड्रेस बरोबर मॅचिंग होते.
हे चेअर दिलेली आहे, त्यानंतर हे दिलेले आहे, त्यानंतर 5 भांडी दिलेली आहेत मामाने, त्यानंतर मस्त ड्रेस दिलेला आहे सियाला.
सिया वा
आज सिया आमची पूर्ण
टकलू होणार आहे.
नटून बसणार आहे.
टकलू होणार आहे. <laughs>
काय माहिती कशी दिसते, चांगला दिसणार नाही सिया, आधीच
असू दे
नाही दिसणार.
बारीक आहे.
की आता काय कोण टाकत, लहान मुलं चांगलं दिसायसाठी करायचं नाही, म्हणजे त्यांचे केस नंतर दाट येतात ग.
नाही का, म्हणजे आधीच बारीक आहे ना ती अशी.
मग होय, तर काय करूया. ही घ्या तुमची तुमची कैची घेऊन जा.
सियो इकडे बघ, सियो सियो सियो. दादा लागत नाही ना काय?
नाही, काही लागत नाही, म्हणूनच मी हे घेतलंय.
सिया काहीच नाही, काहीच नाही बेबी, हळू हा, तिथं काय जावं हे नाही ना तिला, कट वगैरे हे नाही.
नाही आहे, नाही आहे, काही होत नाही. हे काय, हे काही होत नाही.
ओ ओ ओ ओ ओ ग ओ ग ओ ग, झाला. सियो सियो सिया
चल बेटा, चल.
सियो,
आता नको बघ, नाही सांग.
ओहो झालं झालं बेबी.
सिया जरासच आहे. गाडी फिराले, गाडी फिराले, गाडी आहे.
वा ओ आहा आहा आग माझे बेबी. दादू रडतोय काय?
दादू किती स्ट्रॉंग बॉय बघ.
बघ किती गुड बॉय आहे. आणि सियू माझी रडती कशी बघ, रडतोय का दादा, रडतोय? तर आमचे दोन टकलू महाराज आता निवांत खेळत बसलेत, काही त्रास नाही सिया काय त्याच्यानंतर काही रडले नाही, सगळं चिल्ल आहे निवांत. तर आता त्यांची दंगामस्ती चालू आहे, साईड बाय साईड आमची पॅकिंग चालू आहे. बेळगावला चाललो आहे आम्ही आता, 4-4:30 पर्यंत निघू. मावशीची 25th anniversary आहे, तर त्याचं सेलिब्रेशन आहे. आणि म्हणजे मावशीसाठी अभिषेक अक्षयने एक छोटासा सरप्राईज प्लॅन केला आहे. काइंड ऑफ तिला माहिती आहे, बट स्टील असं इन डिटेल नाही माहिती. So next vlog is going to be all about that. Hope you will like that also. आणि आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.